तुम्ही तुमच्या भविष्याची आर्थिक तरतूद केली आहे का? तुम्ही निवृत्तीनंतर आर्थिकदृष्ट्या सुरक्षित असाल का? केवळ बचत पुरेशी आहे का? लखपती पण बनायचंय, बरोबर ना? मग आता चिंता सोडा आणि सहभागी व्हा. क्षितिज सहकारी पतसंस्थेचे सन्माननीय अध्यक्ष श्री मंगेश भाऊ पांगारे घेऊन आले आहेत लखपती योजना, जी तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. फक्त पाच वर्ष पाचशे रुपये महिना गुंतवणूक करून तुम्ही वीस वर्षानंतर मोठा परतावा मिळवू शकता. फक्त पाचशे रुपये प्रति महिना गुंतवा आणि मिळवा वीस वर्षानंतर मोठा परतावा, तसेच दहा लाखांचा अपघाती विमा. एवढंच नाही तर आवश्यकतेनुसार तारण कर्ज सुविधा देखील उपलब्ध होईल. ही योजना म्हणजे सुरक्षित भविष्याची हमी. मग वाट कसली पाहताय? आजच सहभागी व्हा, सदस्य बना आणि भविष्याची चिंता दूर करा. योजनेत सहभागी होण्यासाठी आजच संपर्क साधा आणि तुमच्या आर्थिक स्थैर्यासाठी पहिले पाऊल टाका.